बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण आठवे. सिनेमाच्या बाजूला कोपऱ्यावर रतन क्लॉथ मर्चंट आहे. कपड्याचं मोठं दुकान. तिथंच मास्तर भेटले. देऊ भेटेल म्हणून ते चंदूशेठच्या दुकानात गेले. तिथं एक कप चहा प्याले. देऊची वाट पाहिली. गर्दीच्या वेळी जागा अडवून दुकानात बसणं त्यांना योग्य वाटलं नाही म्हणून काठी टेकत ते पुढे आले. चंदूशेठच्या दुकानातून बाहेर पडताना त्यांच्या मनात विचार आला, साला चहा चहा तो काय? लोकांनी या एकाच चहासाठी एवढा जीव टाकावा? पैसा एकीकडेच वाहत जातो तो असा. नशीब त्या चंदूशेठचं, दुसरं काही नाही. हाच कालिदास भावनगरला मरत होता. तिथलं चहाचं दुकान चालेना म्हणून मुंबईत आला. भुलेश्वरला एका दुकानात चहा करायला राहिला, पण जमलं नाही. 6 महिने बेकार होता. परत भावनगरला जायच्या बेतात होता. तेवढ्यात चंदूलालशी त्याची गाठ पडली. चंदूलालच्या दुकानात कालिदास बसला आणि चित्रच बदलून गेलं. चंदूशेठ आणि कालिदास यांचं नशीबच फळफळलं. चंदूशेठनं हे दुकान घातलं तेव्हा म्युन्सिपाल्टीचं काम मास्तरांनी करून दिलं होतं. ते तो स्मरतो. मास्तरांच्या चहाचे पैसे घेत नाही. मास्तरी त्याच्याकडे नेहमी चहाला जात नाहीत, तो पैसे घेत नाही म्हणून. मास्तरांना देऊला भेटायचं होतं, कारण साबाजीचं पत्र आलं होतं. रतन क्लॉथच्या कोपऱ्यावर ते सावलीत उभे राहिले आणि त्यांनी साबाजीचं कार्ड देऊला वाचून दाखवलं. मालूचं लग्न ठरलं होतं. त्या लग्नासाठी साबाजीला 500 रुपये हवे होते. ते ऐकून देऊ फक्त तुच्छतेने हसलाच. मास्तरांनी कार्डाची घडी करून खिशात ठेवली आणि विचारलं, मालू कोण? माझी पुतणी, साबाजीची मुलगी. म्हणजे तुला काहीतरी सोय करायलाच हवी. हे बोलताना मास्तर आक्रसत होते. त्यांना भीती वाटत होती त्यांच्याकडेच देऊ 500 रुपये मागेल. काही क्षण ते फक्त ढेकर देत उभे राहिले. त्याने हातातली काठी दगडावर आपटली, पण देऊ काही बोलला नाही.
रिकामी किटली हलवीत तो नुसताच उभा राहिला. खरं म्हणजे मास्तरांच्या सांगण्यावरून आपण साबाजीला पहिलं पत्र टाकलं तेच चुकलं असं त्याला वाटत होतं. आत्तापर्यंत 10-15 रुपयांच्या का होईना पण 15-20 मनी ऑर्डरी त्यानं गेल्या 2-3 वर्षात गावी धाडल्या होत्या. पण एकाही पत्रात साबाजीनं देऊची चौकशी केली नव्हती. तू राहतोस कुठं, निजतोस कुठं, पोटाला खातोस कुठं, तुझी तब्येत कशी आहे, जीवाला जपून राहा, तुला बघीन असं झालंय, एकदा चतुर्थीला येऊन जा, असं कधी एका कार्डात साबाजीनं लिहिलं नव्हतं. गणपतीला 100 रुपये पाठव म्हणून लिहितो, पण चतुर्थीला ये, 5 दिवस गणपती अंगवून ठेवतो असं लिहित नाही. मग कशाला कार्ड पाठवायची आणि त्याच्या कार्डाचा विचार करायचा? देऊन काही मागण्याआधी बोलून ठेवावं म्हणून मास्तर म्हणाले. 500 जमणार नाहीत, पण 100-100 मी तुला एरवी उसने दिले असते, अमेरिकेहून आले असते तर. आता 6 महिने झाले, येत्या 14 तारखेस 6 महिने पूर्ण होतील. एक दमडी आलेली नाही, पैसे नाहीत, पत्र नाही, विचित्र परिस्थिती आहे. नाही हो, मला नकोत पैसे. देव गदगदून म्हणाला, तुला देण्याचं नव्हे रे, पण परस्वाधीनपणा कसा आहे तो ते सांगतो. सगळं हे पाहिलं म्हणजे वाटतं आपण हयातभर केलं काय आणि झालं काय, शेवटी साधलं काय. आता माझी 70 उलटली, 70 नंतर साधलं काय या प्रश्नाला उत्तर नाही म्हणजे काय? ते एकदम बोलायचे थांबले आणि दोन्ही हाताने कांडल्यासारखे खालच्या फरशीवर काठी आपटत राहिले. हे ते सगळं काय बोलले आणि कशासाठी बोलले ते देऊच्या लक्षात आलं नाही. तेवढ्यात निळसर हिरवट काचा असलेली एक लांब मोठी मोटर समोर थांबली. ती मोटर आलीच हवेत तरंगत आल्यासारखी, एअर कंडिशन्ड. गाडीतनं आधी एक म्हातारा उतरला, 60-65 वर्षांचा, संपूर्ण पांढरा पोशाख, गुजराती पद्धतीचं धोतर, वर खादीचा सदरा, वर गांधी टोपी, किडकिडीत वाकलेला, जाड भिंगाचा चष्मा. हा रतनलाल. त्याच्याकडे बघत मास्तर म्हणाले, या दुकानाचा मालक. बोलता बोलता त्याने रतनलालला सलाम केला, पण रतनलालचं लक्ष नव्हतं.
आता ओळख देत नाही, अशी ही दुनिया आहे. मास्तर म्हणाले, त्यानं पाहिलं नसेल. पाहिलं, बेस पाहिलं. आता माझ्या ओळखीचा उपयोग काय? म्युन्सिपाल्टीत होतो तेव्हा मी त्यावेळी त्याची कामं करून दिलीत. कामाचा एक दमडा घेतलेला नाही. दिवाळीला धोत्राची एक जोडी पाठवायचा, कॅलिको मर्सराइज्ड. एकदा सिल्क शर्टिंग पाठवलं होतं डबल घोडा, मग विसरला आणि आता ओळखसुद्धा देत नाही. रतनलालच्या मागोमाग त्याचा मुलगा उतरला, तुकतुकीत कांतीचा, हाताच्या बोटात चार चार अंगठ्या टपोऱ्या, मनगडात मोठं घड्याळ, सिल्क सफारी. तो दुकानात चढला आणि नुसती एक फेरी मारून खाली उतरला. मास्तर त्याच्याकडे बघत राहिले, वळून वळून बघत राहिले. हा नवनीत, रतनलालचा मुलगा, यानं धंदा मोठा वाढवलाय. मंगलदास मार्केटात केवढा ठोक व्यापार करतो कापडाचा. या मार्केटातल्या 10-12 कापड व्यापाऱ्यांनी याच्याकडून कर्ज घेतलंय. एकेकानं लाख लाख, महिना 2%. देऊ ऐकत होता, पण त्याला फारसं काही कळत नव्हतं. अशी पोरं, कर्तबगार पोरं असली, आई बापांची कदर करणारी, त्यांची कमाई वाढवणारी तर सार्थक. आज या म्हाताऱ्या रतनलाला केवढं समाधान मिळत असेल. आला 20व्या वर्षी तेव्हा कोण होता? कोण? देऊला एवढ्या वेळात प्रथमच जाग आली. हा रतनलाल रे. कोण होता? तुझ्यासारखा, तुझ्यासारखा बेकार पोरगा, शिक्षण नाही, बेरावळहून पळून आला. बेरावळ कुठं आलं? गुजरातेत. पण साला जातीनं बनिया, घरोघर फिरायचा, चार चार जिने चढून जायचा, खांद्यावर कापडाच्या ताग्यांचा ढीग, दारोदारी कापड विकायचा. करता करता हे दुकान खोललं. कधी? आता बरोबर 40 वर्ष झाली. इथं सत्यनारायणाची पूजा झाली. मी होतो, मला विचार. ते ऐकता ऐकता देऊच्या मनाला तरतरी आली. मनातल्या मनात त्याला सुटकेचा मार्ग दिसला. उभ्या उभ्या त्यानं एक स्वप्न सुद्धा पाहिलं. त्यानं दोन्ही खांद्यावर ताग्यांची बुचकी घेतली आहेत आणि तो कापड कापड असं ओरडत दारोदार हिंडतो आहे. पैसा साठवतो आहे एका मोठ्या दुकानासाठी.
एकूण धंद्यात या दुकानाचा हिस्सा आता 5% पण नसेल, पण या दुकानानं शुभशकून झाला म्हणून रतनलालनं हे दुकान ठेवलंय. तो या दुकानात रोज बसतो. मास्तर, एक 8-10 तागे घ्यायला काय खर्च येईल? का जमलं तर मी फिरीन. मास्तर त्याच्या खांद्यावर थोपटत हसले आणि म्हणाले, देव्या, तो काळ वेगळा होता. धंद्यात माणसं कमी होती. त्यांना त्यावेळी साधलं ते आत्ता कुणाला साधेल असं नाही. का? त्या काळात माणसं दारावर कापड घ्यायचे, आता ते दुकानात फिरतात. रतनलाल सारखं मला काय करता येईल? मास्तर काठी आपटत गप्प राहिले. देऊचा प्रश्न चांगला होता. त्या प्रश्नाचं उत्तर देता आलं असतं तर त्यांना आनंद वाटला असता. ते काही बोलले नाहीत. मनाशी विचार करीत उभे राहिले. फक्त ढेकरांचा आवाज काढला. खरं सांगतो मास्तर, तुम्हाला, देऊ म्हणाला, या चंदू शेटकडे मला तुम्ही लावलं म्हणून मी अन्नाला लागलो. पण नुसतं अन्नाला लागण्यात आता मन रमत नाही. वाटतं आपण काहीतरी धंदा करावा, मोठं व्हावं, पुढं यावं. कधी काय सुचलं तर मला सांगा. असं म्हणून देऊ जायला निघाला. मग त्या साबाजीच्या कार्डाचं काय? मास्तराने विचारलं. काय नाही, फाडून टाका. अहो, लग्न ठरलं म्हणून लिहितात, पण लग्नाक ये म्हणून लिहिता? याला 500 रुपये देण्यापेक्षा मी ते धंद्याला ठेवीन. तो जायला निघाला. येते हो मास्तर, असं म्हणत तो दुकानाच्या दिशेला धावत राहिला. वाटेत कीर्तिकर रोडवर गडबड दिसली. म्युन्सिपाल्टीची गाडी आली होती. शिपाई लोक बेसावध भाजीवाल्यांच्या, फळवाल्यांच्या पाट्यावर रस्त्यावर गाडी टाकीत होते. पण असे बेसावध एक दोनच असतात. लगेच आरडाओरडा होतो. मग सगळेजण आपापल्या पाट्या फळ्या डोक्यावर घेऊन उभे राहतात. फळांची मोठी फळी असली तर दोघेजण फळी उचलून उभे राहतात. माल रस्त्यावर टेकल्याशिवाय जप्त करता येत नाही. प्रदीप स्टोअर्स समोरच्या फुटपाथवर तांदूळवाल्या तेलुगू बाया बसल्या होत्या. काळ्या तुकतुकीत उन्हात करपलेल्या. त्याही कवा कवा ओरडत तांदळाच्या टोपल्या डोक्यावर घेऊन उभ्या राहिल्या.
म्युन्सिपाल्टीची गाडी पुढं पुढं सरकताच मागचे भाजीवाले, फळवाले आपापला माल परत फुटपाथवर ठेवीत होते. ज्यांच्या पाट्या उचलून गाडीत टाकल्या ते भैये गाडी मागण्या येत होते, मूर्तिका मगून आल्यासारखे. गाडीतले शिपाई काकड्या सफरचंद खात होते, आपलाच माल असल्यासारखे. देऊ कोपऱ्यावर उभा राहून हे बघत होता. विचार करत होता, या भैयांच्या मालाचं काय होणार? का नाही त्यांना निवांतपणानं बसून धंदा करता येत? त्यांनी जावं कुठे? करावं काय? खावं काय? गाडी वळली आणि मारुतीच्या देवळाला वळसा घालून निघून गेली. माल गेला ते भैये थोडा वेळ गाडी मागणं धावले, कपाळाला हात लावून थांबले. देऊला कोणी सांगितलं नव्हतं पुलावरच्या पिल्लूला चहा पाहिजे म्हणून. तरीसुद्धा देऊ दुकानातून सकाळीच किटली घेऊन बाहेर पडला. तो मारुतीचं देऊळ टाकून तडक पुलावर गेला. वाटेत तो टॅक्सीवाला कुठं दिसतो का त्यानं पाहिलं, पण तो दिसला नाही. न दिसो. उजव्या हातातली किटली लोंबवीत तो पुलाच्या दिशेनं चालत राहिला. क्षणभर त्याला शंका आली, पिल्लू चहा घेईल का? 60 पैसे देऊन घेईल? कदाचित नाही घेणार. न घेऊ दे, तिला मोफत द्यायचा. भिकारणच आहे ती, घेईल. पुलाच्या पायथ्याशीच धाकोबाईचा बाकीट भेटला. त्याच्या हातात जस्ताची मोठी किटली होती. किटलीला खाली बांधलेली शेगडी, दुसऱ्या हातात ग्लास ठेवायची बादली होती. त्याच्या डोक्यावर चुंबळ होती टुवालाची आणि त्यावर त्यानं एक छोटी परात तोलून धरली होती. परातीत खारे बिस्किट आणि बटाटे वडे होते. ओबड धोबड चकल्या सुद्धा होत्या. देऊला पाहताच बाकीट थांबला आणि म्हणाला, काय तवर चालला? असाच. देऊ जरा गडबडून बोलला, काय तवर? आमचा गिराईक मारू नको. चंदू शेटाला गिरायकाची काय मुश्किली? देऊ काही बोलला नाही. वडा खातूस? गरमागरीम आहे. देऊन मान दुशीकडं हलवून नको म्हटलं आणि त्यानं पाऊल टाकलं. तर चालला खायतवर? पिलूक चहा देता दे, पण पिलूच्या नादास लागू नको. देऊन क्षणभर फक्त त्याच्या तोंडाकडे वळून पाहिलं.
तो टॅक्सीवाला जीवानिशी मारील. एवढं बोलून बाकीट दोन पावलं पुढे गेलं. देऊ पिल्लूच्या समोर उकिडवा बसला. पिल्लू दोन्ही बोचक्यावर पाठ डोकं टिकून ऐसपैस झोपली होती. एवढ्या सकाळी ती झोपली होती याचं देऊला आश्चर्य वाटलं. त्यानं हातातल्या बशांचा आवाज केला. त्या आवाजानं पिल्लूला जाग आली. तिनं मंदसे डोळे उघडले. काही दिसत नसल्यासारखी ती बघत राहिली. देऊच्या मनात प्रश्न आला, ही कोण आहे? ही खालच्या जातीची नाही दिसते, कोणीतरी मोठ्या घरातली. दिवसभर पुलावर असते, काळोख पडला की जाते. कुठं जाते? देऊन मुद्दाम रात्री दोन तीनदा येऊन पाहिलं होतं. ती रात्री पुलावर नसते, तिची बोचकी सुद्धा नसतात. त्याच्या मनात तो प्रश्न रुजून राहिला होता. पिलूच्या डोळ्यावर अजून झोप होती. आपल्यासमोर कोण बसलाय ते ती पाहत होती. पलीकडे आंधळा नुकताच येऊन आपल्या जागेवर बसला होता. डोक्यावर अख्खा टुवाल घेऊन तो खंजिरीवरचा ताल आपणच कान देऊन ऐकत होता आणि मोठ्यानं गाण्याआधी खालच्या आवाजात गुणगुणत होता. हाका मारी ज्याचे नावे त्याचे नावची नाही ठावे. पिलू! देऊन तिच्या रूपाकडे बघत हळूच हाक मारली. पुलाखालून धाड धाड आवाज करत दोन मोठ्या गाड्या गेल्या. डब्यामागनं डबे जाईपर्यंत धाड धाड चालूच होती. पुलावरनं तर बस गाड्या, ट्रक, टॅक्सी एकसारख्या जात येत होत्या. पण फार मोठी रहदारी अद्याप सुरू झाली नव्हती. देव बसला होता तिथनं पाठीमागनं फुटपाथवरून लोक जात येत होते. हमाल, कामगार, दूधवाले. पिल्लूला हाक ऐकू गेली नाही. तिचा चेहरा मलूल आणि तेलकट झाला होता. पिल्लू! देऊन पुलाखालचे डबे संपताच परत मोठ्यानं हाक मारली. त्यासरशी ती टवकारून बसली. तिनं पाय पुढं सोडले आणि गुडघ्यावर हात टेकले. चाय लेव? देव म्हणाला. नाही. क्यों? 60 पैसा मंगा पडता, ऐसाच देता, पैसा मत देव. ती बाजूला थुंकली आणि हसली. तिचं हसणं देऊला खूप आवडलं. तिनं बुडक्यातलं पाणी कपात घेतलं आणि गटागटा प्यायली. कप तिनं देऊच्या पुढ्यात ठेवला. देऊनं कपात किटलीतली धार धरली. कप उचलताना ती परत हसली. एवढ्या तिच्या हसण्यासाठी सुद्धा तिला दिवसातनं एक कप चहा फुकटात द्यावा असं देऊला वाटलं. पिल्लू, तेरा घर किधर? इधरच, असं म्हणत तिनं बोचकी दाखवली आणि ती चव नसल्यासारखी हसली.
रात्री सोती किधर? तुम्हारे घर पर आऊ? ती गोडशी हसली आणि चहाचा कप ओटाशी घेऊन देऊला बघत राहिली. देऊही, नाम क्या तेरा? तिने घोट घेतल्यासारखा प्रश्न विचारला. देऊ. देऊ? त्याच नावाचा परत उच्चार करीत ती देऊकडे बघत चहा पित राहिली. पिता पिता बघता बघता तिच्या मनात कसला तरी विचार चालू होता. तुझी उमर कितनी? देऊन विचारलं. 18. ती एकदम हसली. तसा तिला ठसका लागला. ती का हसली? उमर 18 यावर हसण्यासारखं काय होतं? ती फसवते, आपली चेष्टा करते असं त्याला वाटलं. ती 26-27 वर्षांची असली पाहिजेत असं त्याला वाटलं. वो टॅक्सीवाला तेरा कोण? कोण नाही. तिने कप विसरून बुडकुल्यावर ठेवला. कोण नाही कैसा? तेरा जैसा. असं म्हणून तिने मोठी जांभई दिली आणि ती बोचक्यावर लवणली. तेवढ्यात आंधळ्याने एकदम विचारलं, पिलू कोण गो बैठला? देऊ. देऊ?
असं म्हणत आंधळ्यानं खंजिरीवर एक थाप मारली आणि अभंगच म्हणावा तसा एकदम सूर आळवीत म्हणाला,
माझा देहूचा तुकोबा.
आंधळा तोंड पसरून हसला. आगीत जळून त्याचं सगळं तोंड सोलवट विद्रूप झालं होतं, पण दात स्वच्छ कण्यासारखे होते, त्या तोंडात न शोभणारे. देव उठला आणि जायला निघाला. पिल्लू बोचक्यावर लिली होती, अजून त्याला निहाळीत होती. पाहता पाहता गालातनं फुलल्यासारखी हसत होती, आपल्याशीच हसावी तशी. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.